जिल्ह्यातील वाडा नगरपंचायत निवडणूक निकालानंतर भाजपा नगरसेवक यांच्या मिरवणुकीत सीएनजी गाडीसमोर फटाके वाजवण्यास विरोध करणाऱ्या दोन महिलांना मारहाण झाल्याची घटना वाडा शहरात काल दुपारी घडल्याचे समोर आले आहे. या महिलांवर वाडा ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वाडा पोलीस स्टेशनमध्ये महिलांच्या नातेवाईकांनी तक्रार दाखल केली आहे. आरोपींना अटक तात्काळ करण्यात यावी अशी जखमी महिलांची सरकारकडे मागणी आहे.
ते निवडणूक आली तेव्हा तेजस पाटील यांची निवडणूक आली, त्यांनी आमच्या गाडीजवळ फटाकड्याची माळ टाकली. त्यांना मी फक्त सांगितलं का तुम्ही इथे फटाकडे नका वाजवू, आमची गाडी जर उपलली तर तुम्ही भरून नाही देणार, तर माल थोडी पुढे वाजवा. त्यांच्या मुलांनी मंदार पाटील यांनी शिवीगाल केली आणि ती शिवीगाल केल्यानंतर लगेच ते भांडायला आमच्या गेटवरती सगळे त्यांच्या जोडीला होते. नंदू पाटील, गुरुनाथ तरे आणि उमेश मोरे, संदीप पाटील आणि मंदार पाटील हे आमच्या गेटवरती आले आणि आम्हाला मारहाण करायला लागले.
आता कुठपर्यंत कुठं तुम्हाला मारहाण झाली?
मला उमेश मोरे यांनी पोटात बुक्की मारली आणि नंदू यांनी माझा हात ओढून मंदार पाटील यांनी ते संदीप पाटीलने माझी साडी ओढली आणि मला गेटवरती जोरात लोटून दिली. त्याच्यामुळे मी खाली पडल्यानंतर मी बेशुद्ध झाली. नंतर मला काहीच समजलं नाही.
ज्यावेळेस निवडणुकीतून गेली, उमेदवार त्यांच्या जोडीला नव्हता, तरी पण मिरवणूक तिकडे गेली होती. जेव्हा मी अंगणातच होती, आमच्या भांडणाचा आवाज आला म्हणून मी धावत गेली, काय झालंय म्हणून ते चेक करायला. मारहाण एवढी जोरात चालू होती की गेट बीट वगैरे तोडून रॉड बीड काढले होते. ते सावरण्यासाठी आम्ही तिथे गेलो, पण ऍक्च्युली तिथे जी लोक होते ते माझे काका नंदकुमार पाटील यांनी डायरेक्टली माझ्या भावाच्या मानेत हात घातला आणि त्याला अशा बडगड्या पडला, ते मारहाण त्याला वाचवायला जाण्यासाठी आम्ही तिथे मध्ये गेलो, त्याच्यात त्यांनी मला पण मारहाण केली. सुनंदा तरे यांना पण रॉड लागत होता, तर मी त्यांना सांगितलं भांडू नका, बाहेर जा, तर त्यांनी पण मला मारहाण केली. दोन वेळा माझ्या अंगावर धावून आली आणि एकदा मला मारला पण. वाचवण्यासाठी जाऊन पण आम्हाला जर लेडीज लोकांना मारहाण करत असतील मग देश कुठे सुरक्षित आहे? पोलीस पण लेडीज लोकांची तक्रार घेत नाहीये. आज माझ्या छातीत लागले आणि माझ्या हाताला लागले. सरकारकडे हीच मागणी आहे का जर तुम्ही जर आजचा उमेदवार जर निवडून येतो तोच जर येऊन ना मारहाण करतो त्याचे जोडीला जे असणारे, तर हा पाच वर्ष अजून आपल्याला पुढे जायचंय, काय सरकार करणार आहे? जर निवडून तुम्ही यासाठी आणून देता का का लेडीजवर हात उचला? तिकडे माणसं जेंट्स होते त्यांच्यावर पण नाही तुम्ही हे केला, मग लेडीजवर हात उचलताय तुम्ही. तुम्ही आठ हे आम्हाला हे गुन्हेगार आहेत ना, ते पोलीस स्टेशनला पाहिजेत आम्हाला. नेहमी नेहमी कोण येणार आहे?